श्री स्वामी समर्थ, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या टेल्स ऑफ सेंट या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि नाथ संप्रदायाचे आद्य गुरु किंवा नाथ संप्रदायाचे जे मुख्य आचार्य ज्यांना म्हटलं जातं ते भगवान श्री गोरक्षनाथ यांचा आणि माऊलींचा काय संबंध आहे किंवा यांचा आणि माऊलींच्या चरित्राशी काही संबंध आहे का, याबद्दलची अतिशय दुर्मिळ, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आज आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. ही माहिती पूर्ण जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला, ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपले टेल्स ऑफ सेंट हे यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरित्रातील विविध प्रसंग, विविध लीला प्रसंग आपण बघतो आहोत. आपल्या या ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राच्या सिरीजमधील आजचा व्हिडिओ अगदी वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. ज्ञानेश्वर माऊली हे नाथपंथी होते. ज्ञानेश्वर माऊलींची जी गुरु परंपरा आहे ती नाथ परंपरा आहे. ती नाथ परंपरा कशी, ज्ञानेश्वर माऊलींनी याबद्दल काय लिहिलं आहे, तर याबद्दलची माहिती आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तो व्हिडिओ आपण नक्की बघा. माऊलींची ही नाथ परंपरा आणि नाथ परंपरेचे आद्य प्रचारक, नाथ परंपरेचे मुख्य योगीराज हे भगवान गोरक्षनाथांना मानलं जातं. भगवान मच्छिंद्रनाथांनी भगवान गोरक्षनाथांना अनुग्रह दिला आणि त्यानंतर भगवान गोरक्षनाथांनी ही जी नाथ संप्रदायाची पताका आहे ती सगळ्या जगभरात पसरवली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तर नाथ संप्रदायाचे हे जे आद्य योगीराज आहेत भगवान गोरक्षनाथ यांनी सगळ्या विश्वभर भ्रमंती केली आणि या भ्रमंतीमध्ये अनेक लोकांना अनुग्रहित करून नाथ संप्रदाय हा सर्व दूर पसरवला. तर याच नाथ संप्रदायाचे हे आद्य शिरोमणी असलेले भगवान गोरक्षनाथ यांचा ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राशी काही संबंध येतो का? माऊलींच्या चरित्रात, ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रामध्ये भगवान गोरक्षनाथांचा काही परिस्पर्श आहे का, किंवा माऊलींच्या अवतारामागे यांची पण काही भूमिका आहे का? तर तुकोबा म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. ही तुकोबांची उक्ती फार महत्वाची आहे, कारण अनेक धर्मग्रंथानुसार, अनेक पुराणांनुसार, पुराणांच्या माहितीनुसार भगवंत जेव्हा अवतार घेतात तेव्हा भगवत कुळामध्ये ते अवतार घेतात. तुकोबांच्या कुळाचा जर आपण विचार केला तर दहा पिढ्यापासनं तुकोबांच्या घरी पंढरीची वारी होती आणि भगवान पंढरीनाथ तुको तुकाराम महाराजांच्या अवताराच्या आधी, जन्माच्या आधीच देहूमध्ये येऊन थांबले होते. तर मग ज्ञानेश्वर महाराजांचा तर महाविष्णूंचा अवतार आहे, तर मग माऊलींचं कुळही तितकेच पवित्र, तितकेच दिव्य असे आहे. बघा, माऊलींच्या कुळामध्ये अनेक भगवत भक्त झाले आहेत, पण माऊलींचे पंजोबा हे माऊलींच्या कुळाचे मूळ पुरुष म्हणून म्हटले जातात. माऊलींच्या पंजोबाचे नाव त्र्यंबक पंत असं होते. माऊलींचे पंजोबा हे एका राजाच्या इथे चाकरीला होते, ते तिथे काम करायचे. त्यानंतर वैराग्य निर्माण होऊन ते अखंड भगवत भक्तीत लागले. त्यांनी अनेक अनुष्ठाने, अनेक शास्त्रधर्माचा अभ्यास करून ते अंतर्मुख झाले आणि मग अनेक काळ त्यांचं जप तप सुरू होतं. आणि मग यात अनेक काळ गेल्यानंतर त्यांना गुरुभेटीची ओढ लागली आणि यांचं वास्तव्य आपेगाव, आजचं छत्रपती संभाजीनगर या क्षेत्रामध्ये आपेगाव म्हणून एक गाव आहे. तर माऊलींच्या वडिलांचं हे गाव म्हणजे माऊलींचं मुख्य गाव हे आपेगाव. तर माऊलींचे मूळ पुरुष म्हणजे त्र्यंबक पंत हे आपेगावी राहत असत आणि त्यांचा दिनक्रम हा फक्त आणि फक्त भगवंतांसाठीच सुरू होता. तर मग अशा वेळी त्यांच्या मनात सद्गुरू प्राप्तीची परमशी ओढ निर्माण झाली की परमार्थ तर मी करतोय, शास्त्राभ्यास करतोय, नामस्मरण करतोय, ध्यान योग करतोय, सगळं करतोय, पण मला अजून गुरुची प्राप्ती का नाही? मग त्यांनी भगवंतांकडे काकुळतेनी सद्गुरू प्राप्तीसाठी अ त्यांनी प्रार्थना केली आणि मग बघा माऊलींचा जन्म होणार होता. तर हे कुळ असं शुद्धतेने पवित्र करत भगवंतांनी स्वतः पवित्र केलं असं म्हटलं तर आपल्याला म्हणजे अतिशयोक्ती होणार नाही. तर मग आपेगावामध्ये भगवान भगवान गोरक्षनाथ भ्रमंती करत करत आपेगावी येऊन पोहोचले आणि मग आपेगावी आल्यानंतर त्यांची भेट मुमुक्षु असलेले साधक असलेल्या त्र्यंबक पंताशी झाली आणि मग त्र्यंबक पंत हे भगवान गोरक्षनाथांच्या चरणी नतमस्तक झाले आणि ह्या कुळामध्ये ज्ञानोबांसारखे महाविष्णू अवताराला येणार आहेत हे सर्वज्ञ असलेल्या भगवान गोरक्षनाथांना तर माहिती होतच. आणि मग त्या शुद्ध बीजाची लागवड किंवा त्याची बीजारोपण हे भगवान गोरक्षनाथांनी त्र्यंबक पंतामध्ये केलं. त्या शुद्ध पवित्र भक्तीचं बी त्यांनी त्यांच्या हृदयात पेरलं, अनुग्रहाच्या रूपात त्यांच्या हृदयात पेरलं आणि मग भगवान गोरक्षनाथांचे हे लाडके शिष्य झाले. पुढे त्र्यंबक पंताची जी साधना आहे ती भगवान गोरक्षनाथांनी अनुग्रह दिल्यानंतर अतिशय उत्तम पद्धतीने सुरू होती आणि मग त्र्यंबक पंतांचा हा सगळा परमार्थ फुलला, ते अंतर्मुख झाले, त्यांना पहिल तीराची ओढ लागली आणि खऱ्या मोक्ष मार्गाला ते जाऊन पोहोचले. तुम्ही बघा, एक महत्वाची गोष्ट त्र्यंबक पंतांच्या चरित्रामध्ये आहे की त्र्यंबक पंतांच्या जेव्हा त्यांचा अंत्यकाळ जवळ आला तर त्र्यंबक पंत अतिशय समाधानी होते, भगवत चिंतनात निमग्न होते आणि आपल्या या प्रिय शिष्याला जेव्हा तो देह ठेवणार होता तेव्हा भगवान गोरक्षनाथ स्वतः आपेगावी हजर होते. हे आपल्याला माहिती होऊन आपल्याला अतिशय आश्चर्य वाटेल, पण हो, नाथ संप्रदायाचे हे शिवावतार त्यावेळी प्रत्यक्ष आपेगावी हजर होते आणि त्यांच्या उपस्थितीत त्र्यंबक पंतांनी देह ठेवला. आणि एवढंच नाही तर त्यांचं सगळं क्रियाकर्म सगळं सगळं पूर्ण झाल्यानंतर आपेगावी त्र्यंबक पंतांची जी समाधी आहे ती समाधी भगवान गोरक्षनाथांनी स्वतः बांधलेली आहे असं म्हटलं जातं. तर हा अतिशय महत्वाचा माऊलींच्या चरित्राचा भाग आहे की भगवान गोरक्षनाथांनी माऊलींच्या पंजोबांची समाधी स्वतः बांधणं, त्यांच्या अंतसमयी स्वतः हजर राहणं, त्यांच्या पंजोबांना स्वतः अनुग्रह देणं, म्हणजे नाथ संप्रदायाची ही जी सगळी परंपरा आहे ती फक्त निवृत्तीनाथांपासून सुरू झालेली नाही, तर आपण बघा ती परंपरा प्रत्यक्ष भगवान गोरक्षनाथांपासून सुरू झालेली आहे. कारण प्रत्यक्ष निवृत्तीनाथांच्या रूपात भगवान शिव, भगवान ज्ञानोबांच्या रूपात भगवान विष्णू, सोपान काकांच्या रूपात भगवान ब्रह्म आणि ब्रह्मचित्कला मुक्ताई ही म्हणजे आदिशक्ती ज्या कुळात जन्माला येणार होते, तर त्याची पूर्वपीठिका बघा, किंवा त्या शेतात ज्या शेतात अमृताचं पीक येणार होतं, ज्या शेतात कैवल्याचं पीक येणार होतं, त्या शेताची मशागत ही आधीच नाथ संप्रदायापासून किंवा नाथ संप्रदायाने केली होती असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. तर भगवान गोरक्षनाथांनी हे प्रेमबीज किंवा हे अनुग्रहाचं बीज आधीच पेरलं होतं आणि त्या सगळ्या कुळाला पवित्र करत पुढे मग माऊलींचा जन्म झाला. मग आपण पुढचा इतिहास बघणार आहोतच. तर असा हा माऊलींच्या चरित्राशी अगदी निकटचा भगवान गोरक्षनाथांचा संबंध आहे. हा संबंध अतिशय, हा प्रसंग अतिशय दुर्मिळ आहे. बहुतेक लोकांना भगवान गहिनीनाथांपर्यंतची माहिती असते की गहिनीनाथांनी भगवान निवृ- निवृत्तीनाथांना अनुग्रह दिला होता, पण ही परंपरा भगवान गोरक्षनाथांपासून सुरू झालेली आहे आणि ही परंपरा पुढे मग माऊलींपर्यंत विस्तार पावली आहे. तर अशी ही माऊलींची नाथ परंपरा आणि भगवान गोरक्षनाथांचा प्रत्यक्ष संबंध आलेला माऊलीतल्या माऊलींच्या चरित्रातला प्रसंग. आणि हा प्रसंग आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच माऊलींच्या चरित्राचे आणि इतर सर्व संतांच्या चरित्राचे चिंतन ऐकण्यासाठी, त्यांच्या चरित्रातील लीला जाणून घेण्यासाठी आपले टेल्स ऑफ सेंट हे यूट्यूब चॅनल नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.